कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. उमटे धरण उशाला, कोरड पडली घशाला. धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावे, तेहतीस आदिवासी वाड्या तहानलेल्या. गृहमंत्री अमित शहा यांचा रायगड दौरा, मात्र सुतारवाडीतील दौऱ्याची सर्वत्र चर्चा. पालकमंत्रीपदासाठी तटकरेंची शहांकडे फिल्डिंग. बारा एप्रिल रोजी मुंबई गोवा महामार्गावरील अवजड वाहनांना बंदी. खारपाडा ते कशेडीपर्यंत जड अवजड वाहतूक बंद. आणि पाणी प्रश्नाबाबत मुंबईकरांसाठी येत्या अठ्ठेचाळीस तासात रस्त्यावर उतरणार, आदित्य ठाकरेंचा सरकारला इशारा. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगडच्या अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावे, आदिवासी वाड्या वर्षानुवर्षे स्वच्छ मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील सत्तेचाळीस गावे आणि तेहतीस आदिवासी वाड्या जीवाच्या आकांतानं पाणी पाणी करत आहेत. इथल्या मायमाऊली आया बहिणी यांचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढवली आहे. धरणातील गाळ उपसा केल्यास इथली असंख्य गावे पाण्याने न्हावून निघतील असं असताना सरकारी काम आणि बारा महिने थांब असं म्हणीत सगळं काही थांबलं आहे. अनेक पिढ्या संपल्या पण पाण्याचा वनवास काही संपता संपला नाही अशी परिस्थिती आहे. जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषद प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय. मागच्या वर्षी काही हाताच्या बोटावर मोजावेत अशा सामाजिक संस्था त्यांच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणा लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला. आता पुन्हा एकदा एक मे महाराष्ट्र दिन गाळ उपसण्याचं काम करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरतीये.
हे पाणी आहे काय शेवाळ आहे हे आपण पाहू शकता. धरणावरच आहोत. हे असलं पाणी लोकांना प्यायला लागतं, ही मोठी शोकांतिका आहे. कसं आहे, उमटे धरणाच्या गाळाचा प्रश्न जवळजवळ आम्ही मागच्या आठ ते दहा वर्षापासून सुरू होता. गेल्या वर्षी उमटे धरणाच्या गाळाच्या प्रश्नाला खरी दाद सन्माननीय प्रशांत नाईक, माजी नगराध्यक्ष अलिबाग, त्यानंतर चित्रलेखा पाटील, त्यानंतर छोटम शेठ, त्यानंतर सुरेंद्र म्हात्रे असतील, त्यानंतर ॲडव्होकेट प्रवीणदादा ठाकूर असतील, ॲडव्होकेट मानसी म्हात्रे असतील, ॲडव्होकेट सुहास कारोळकर असतील, इथले सामाजिक क्षेत्रात काम करणारे अनेक सेवाभावी संस्था आहेत, यांनी पु यांच्या पुढाकार घेऊन गेल्या वर्षी आम्ही मे महिन्यात गाळ काढायचा प्रश्नाला सुरुवात केली. जवळजवळ सतरा मे ते दोन सतरा मे ते जवळजवळ नऊ जूनपर्यंत गाळ काढायचा प्रश्नाचा गाळ काढायचा सुरुवात केली होती. इथल्या अनेक गावांनी, इथल्या अनेक महिलांनी धरणावर भेटी दिल्या होत्या. गाळ काढायचा गाळकाडाचा जो प्रश्न होता त्याला खऱ्या अर्थाने एक न्याय देण्याचं काम झालं होतं. परंतु हे गेंड्याचे कातडीचे जे अधिकारी आहेत ते याकडं मागच्या पंधरा सतरा मे सतरा मेपासून ते नऊ जूनपर्यंत हे अधिकारी फिरकलेच नाहीत. आजही धरणाच्या गाळाचा प्रश्न जो आहे तो तसाच प्रलंबित आहे. ज्यांच्याकडे जबाबदारी आहे ते जलजीवन प्राधिकरण जो विभाग आहे माणगावचा, त्याच्याकडे धरणाची मालकी आहे. त्या धरणाच्या मालकीची ज्यांच्याकडे आहे जे प्राधिकरण विभाग माणगाव, त्याचा अधिकारी आज जवळजवळ पंधरा वर्षे तर फिरकलाच नाही. ही जी माझ्या मागची जॅकवेल पाहताय ती जॅकवेल जवळजवळ पंधरा ते सोळा वर्षापूर्वीची तुटलेली जॅकवेल आहे. तिथे पाणी सोडणारे जे कर्मचारी आहेत ते जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं धरणाचं पाणी किती सोडायचं, किती प्रमाणात सोडायचं ह्याचं कंट्रोलिंग आजपर्यंत इथं राहिलेलं नाही. आपण पाहू शकता धरणाचा परिसर खूप मोठा आहे. ही जी झाडं आहेत वरती डोंगरावर ही झाडं आहेत, ही पाण्याची वॉटर बँक आहे. खालचा धरणातला गाळ काढला की पा पाणी येणार आहे. गेल्या वर्षी सहा फुटावर पाणी लागलं होतं. परंतु हे जे अधिकारी आहेत हे अधिकारी गेंड्याच्या कातडीचे आहेत, त्याच्यामुळं हे अधिकारी इकडं फिरकत नाहीत. मी जाहीर आवाहन करतो की महेंद्र शेठ दळवींनी गेल्या वर्षी जवळजवळ एक शंभर कोटींच्या वरती निधी मंजूर करून आणला होता. त्यानंतर अजित पवारांच्या सोबतसुद्धा मीटिंग झाली होती धरणाच्या याच्यावर. मी सन्माननीय म महेंद्र शेठ दळवींना सुद्धा आवाहन करतो, सन्माननीय तटकरे साहेबांना सुद्धा आवाहन करतो, आदिती तटकरेंना आवाहन करतो की ह्या येत्या एक मेला सगळा गाजावाजा घेऊन सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन धरणावर उमटे धरणावर नारळ फोडाचा कार्यक्रम ठेवा. सगळी व्यवस्था आम्ही उमटे धरण संघर्ष समिती करतो. कारण विषय असा आहे, धरणाचा विषय हा कोणाच्या वैयक्तिक राजकीय हा विषय नाही आहे, हा सामाजिक प्रश्न आहे. पाण्यासारख्या प्रश्नावर जर तुम्ही बोलत नसाल तर मग अजून प्रश्न राहिलाय कुठे? जिल्हा परिषद रायगड जिल्हा जिल्ह्याची परि रायगड जिल्हा परिषद ही पाण्याच्या बाबतीत बदनाम झालेली जिल्हा परिषद आहे.
किल्ले रायगडावर याही वर्षी श्री शिवपुण्यतिथी सोहळ्याचे तीनशे पंचेचाळीसावे वर्ष असून या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची उपस्थिती आहे आणि हा कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीत सादर होत असताना शासनामार्फत कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हजारोंच्या संख्येनं पोलीस बंदोबस्त असणार आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागत आहे. तर दुसरीकडे शासनामार्फत होणाऱ्या शिवराज्याभिषेक आणि पुण्यतिथी असे कार्यक्रम जरूर व्हावेत, परंतु स्थानिकांच्या रोजगारावर परिणाम होऊ नये आणि स्थानिक ग्रामस्थांवर उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून स्थानिक ग्रामस्थ प्रशासनाला विनंती करतायत.
रायगडावर होणारे राज्याभिषेक असो, शिवपुण्यतिथी असो, हे उत्सव हे मोठ्या प्रमाणात व्हायलाच पाहिजेत. परंतु थोडे आम्हाला स्थानिक व्यावसायिकांनी लाखो रुपये खर्च करून हे व्यवसाय उभारलेले आहेत. संपूर्ण या परिसरात राहणारे धनगर समाजाचे लोक आहेत, आदिवासी समाजाचे लोक आहेत. संपूर्ण हे समाजा लोकांचा व्यवसाय हा पर्यटकावर अवलंबून असतो आणि अशा कार्यक्रमांना मोठमोठे व्यक्ती जर व्ही I P व्यक्ती आल्या तर आम्हाला तीन ते चार दिवस धंदे बंद ठेवावे लागतात. यासाठी शासनाने आम्हाला काहीतरी उपाययोजना करून द्यावी ही विनंती.
रायगड किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे पंचेचाळीसावी पुण्यतिथी या निमित्तानं अभिवादन कार्यक्रम बारा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी राज्यभरातून शिवभक्त किल्ले रायगडावर येण्याची शक्यता आहे. वाहनांची वर्दळ वाढल्यास माणगाव, इंदापूर, कोलाड, महाड पट्ट्यात वाहतूक कोंडी होऊ शकते. त्यामुळे महामार्गावरील अवजड वाहतूक नियंत्रित करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनानं घेतल्याने बारा एप्रिल रोजी मध्यरात्री बारा वाजेपासून दुपारी तीन वाजेपर्यंत सर्व प्रकारची जड आणि अवजड वाहतूक बंद ठेवली जाणार आहे. या अधिसूचनेतून दूध, पेट्रोल, डिझेल, स्वयंपाकाचे गॅस, औषधे, ऑक्सिजन, भाजीपाला इत्यादी जीवनावश्यक वस्तू वाहून नेणारी वाहने, पोलीस वाहने, फायर ब्रिगेड वाहने, रुग्णवाहिका यांना वगळण्यात आले आहे, असे रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी सांगितले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त येत्या बारा एप्रिल रोजी शनिवारी देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे रायगड जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. मात्र या दौऱ्यात किल्ले रायगडनंतर केंद्रीय गृहमंत्र्यांचा मोर्चा हा तटकरेंच्या सुतारवाडीत देखील वळणार असल्यानं राजकीय वर्तुळात मोठी चर्चा रंगू लागली आहे. तटकरेंच्या सुतारवाडी येथे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे भेट देणार आहेत. त्यामुळे ही भेट कोणत्या कारणास्तव असणार हे पाहणं महत्त्वाचं राहील. तर दुसरीकडे रायगड जिल्ह्याचे रखडलेले पालकमंत्रीपद यावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हेच मार्ग काढू शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असताना आता सुनील तटकरे यांच्या खेळीनंतर अमित शहा कोणता निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईत आजपासून टँकर असोसिएशनकडून संप पुकारण्यात आलाय. उन्हाळा सुरू झाला असून मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सात तलावांमध्ये केवळ तेहतीस टक्के पाणीसाठा शिल्लक असताना आता टँकर असोसिएशनकडून संप पुकारण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या नव्या नियमांना विरोध करण्यासाठी मुंबई वॉटर टँकर असोसिएशनने हा संप पुकारलाय. तर मुंबईकरांसाठी येत्या अठ्ठेचाळीस तासात रस्त्यावर उतरण्याचा इशारा आदित्य ठाकरेंनी दिलाय.
आज दुसरा दिवस आहे आणि वॉटर टँकर असोसिएशन जे मुंबईत जवळपास खूप मोठ्या मोठ्या हाऊसिंग सोसायटी असतील, बिल्डिंग्ज असतील, चाळ सोसायटीज असतील किंवा मग रस्त्याची कामं असतील, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील, मॉल्स असतील, इथे जी पाण्याची तूट असते ती भरून काढण्यासाठी साधारणपणे हे वॉटर टँकर असोसिएशन मुंबईत पाणी पुरवठा करत असतं. एक आठवड्या आधीच या टँकर असोसिएशननी संप पुकारला होता आणि त्या हिशोबाने त्यांनी काल पहिला दिवस होता, आज दुसरा दिवस होता. काल देखील मी सोशल मीडियाच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांना विनंती केली होती की हे सगळं पाण्याचा संप जेव्हा किंवा पाण्याच्या टँकरचा संप जेव्हा पुकारला जाईल, मुंबईवर ह्याचा काय परिणाम होईल ह्याच्यावर पत्रकार परिषद घेऊन मुंबईला अवगत करावं, मुंबईकरांना अवगत करावं की काय त्रास सहन करायला लागणार आहे. जो काही दोन दिवसाचा संप हा यांनी पुकारलेला आहे, किती दिवस चालेल मला माहिती नाही. मी काल पण विनंती केली होती, आज पण मी सरकारकडे एक अपील करत आहे, मुख्यमंत्र्यांकडे एक अपील करत आहे की तातडीने ह्या सगळ्या असोसिएशनला आपण स्वतः भेट द्यावी आणि भेटून त्यांच्या ज्या काही मागण्या असतील त्या केंद्र सरकारसमोर ठेवून तोडगा काढावा, कारण हे किती दिवस संप आम्ही सहन करायचा मुंबईकरांनी, आणि हे पाण्याची तूट जी आहे, तुटवडा जो आहे तो किती दिवस सहन करायचा हा एक मोठा प्रश्न. तसंच जर पाहायला गेलं तर गेल्या सहा सात महिन्यांमध्ये मुंबईत पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच. खूप ठिकाणी जी रस्त्याची कामं सर्रास सुरू आहेत त्याच्यात अनेक लाईन डॅमेज झालेले आहेत, गढूळ पाणी घरी येत आहे, काही काही ठिकाणी दूषित पाणी, गढूळ पाणी ह्याच सोबत पाण्याचा दाब कमी पडत आहे. आणि आज आपण पाहतोय अनेक मुंबईकर मला देखील मेसेज करतात, कदाचित आपल्या बिल्डिंगमध्ये पण तीच परिस्थिती असेल की आता पाणीच नाही राहिलं, कारण टँकर असोसिएशनने पाणी देणं बंद केलेलं आहे. जर अशाच परिस्थितीमुळे एस टीने देखील संप पुकारला तर जे लोक सुट्ट्यांमध्ये गावी जाणार असतील, ज्या सुट्ट्या प्लॅन असतील लोकांचे आपापल्या गावी, मग कोकणात असेल, कोल्हापूर असेल, मराठवाडा असेल, मुंबईतून अनेक ठिकाणी जात असतील, मग त्यांचं काय परिस्थिती होणार हा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. मी हाच इशारा सरकारला देत आहे की ह्या दोन्ही विषयावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष उतरणार रस्त्यावर. महत्वाची गोष्ट हीच आहे की पुढच्या अठ्ठेचाळीस तासात, कारण आता झालंय काय, अनेक गोष्टी ज्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय, आम्ही म्हणजे नुसतं पक्ष म्हणून नाही तर नागरिक म्हणून, सरकारी कर्मचारी अर्धे सुट्टीवर गेलेत लॉंग विकेंड पाहून, मग पाण्याचं उत्तर कोण देणार, एस टीचं उत्तर कोण देणार, सगळी उत्तरं पुढच्या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात. मग आता मुंबईकर जो ताणलेला आहे, जर पुढच्या अठ्ठेचाळीस तासात हा प्रश्न सुटला नाही तर आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आणि मुंबईकर म्हणून प्रत्येक वॉर्ड ऑफिसवर आम्ही मोर्चा काढल्याशिवाय थांबणार नाही आणि त्या तिकडच्या स्थानिक वॉर्ड ऑफिसरला विचारणार की ही जबाबदारी महानगरपालिकेची होती, ती जबाबदारी तुम्ही पूर्ण का नाही पार पडली, कारण मुंबई महानगरपालिकेला पत्र हे असोसिएशनचं, टँकर असोसिएशनचं पत्र मागच्याच आठवड्यात दिलं गेलं होतं.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आदित्य ठाकरे यांची पत्रकार परिषद संपन्न झाली. यावेळी त्यांनी होत असलेल्या वृक्षतोडीवरून सरकारला धारेवर धरलाय. पाहूयात.
साठ हजार झाडं जवळपास कापली जाणार आहेत नॉर्थ कोस्टल रोडसाठी. बरं, हा कोस्टल रोड कुठचा, तर एक्सटेन्शन हा, म्हणजे ओरिजिनल जो कोस्टल रोड होता दहिसर ते दक्षिण मुंबई असं नव्हतं, हे खेचून पुढे नेत आहेत. त्याच्यात साठ हजार कत्तल करण्याची गरज आहे का? म्हणजे कालच मी पेपरमध्ये वाचलं की फडणवीस साहेब बोलतायत वातावरण बदलमुळे त्यांची झोप उडालेली आहे. एका बाजूला ते बोलतात बरोबर आहे, दुसऱ्या बाजूला बुलेट ट्रेनमध्ये किती झाडं कापणार आहेत? कोस्टल रोड एका रस्त्यासाठी साठ हजार झाडं, परत जे दोन हायवे ते प्लॅन करतायत टायगर सँक्च्युरीमधून जाणार आहेत, गारगाई धरणासाठी पाच लाख झाडांची कत्तल करणार आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की भाजपने एकदा ठरवावं की आम्ही महाराष्ट्राचं वाळवंट करून टाकू, म्हणजे आम्ही तरी आंदोलन करणार नाही, सांगून टाका आम्ही सगळी झाडं काढून टाकणार आणि एका झटक्यात काढून टाका ना.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील सुकिवली आंबवली मुख्य रस्त्याला सुकिवली रेल्वे ब्रिजच्या दोन्ही बाजूला गतिरोधक टाकण्याची मागणी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे करण्यात आली असून या मागणीचे निवेदन अकरा एप्रिल रोजी सार्वजनिक बांधकाम विभाग खेडला देण्यात आले आहे. लवकरात लवकर ब्रिजच्या दोन्ही बाजूला गतिरोधक न टाकल्यास एक मे रोजी उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी दोषींच्या शिक्षेवरील सुनावणी पुढे ढकलण्यात आली आहे. या प्रकरणी आता एकवीस एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजता दोषींना शिक्षा सुनावली जाणार आहे. आजच्या सुनावणीत न्यायालयानं अश्विनी बिद्रे यांचे पती, मुलगी, वडील, भाऊ यांचं म्हणणं ऐकून घेतलंय. तसेच मुख्य आरोपी अभय कुरुंदकर तसेच त्यांचा साक्षीदार कुंदन भंडारी, महेश फळणीकर यांचेही म्हणणे ऐकून घेण्यात आले. तत्पूर्वी पाच एप्रिलला झालेल्या सुनावणीवेळी या हत्याकांड प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयानं मुख्य आरोपी आणि बडतर्फ पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकरसह दोन साथीदारांना दोषी ठरवलंय. कुरुंदकरसह अश्विनीच्या हत्याप्रकरणी साथीदार कुंदन भंडारी, महेश फळणीकर यांना पुरावे नष्ट केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आला होता. आज अश्विनी बिद्रे हत्याकांड प्रकरणी दोषींच्या शिक्षेच्या सुनावणी झाल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांचे अपहरण, हत्या, शरीराचे तुकडे करून पुरावे नष्ट केल्याचा आरोप अभय कुरुंदकर यांच्यावर न्यायालयात सिद्ध झाला आहे. साक्षीदार कुंदन भंडारी आणि महेश फळणीकर या दोघांना पुरावे नष्ट केल्याप्रकरणी न्यायालयानं दोषी ठरवलं होतं. आज पनवेल सत्र न्यायालयाचे न्यायाधीश कृप पालदेवार यांच्यासमोर सुनावणी पार पडली. विशेष सरकारी वकील प्रदीप घरत यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांची बाजू मांडली आहे. यावेळी अश्विनी बिद्रे यांची कन्या सिद्धी गोरे, पती राजू गोरे, वडील जयकुमार बिद्रे, भाऊ आनंद बिद्रे न्यायालयात उपस्थित होते. महाड पोलादपूर माणगाव विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आल्यानंतर व राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झाल्यानं त्याबद्दल नामदार भरत गोगावले यांचा महाड विधानसभा मतदारसंघातील कुणबी समाज बांधव आणि भरत गोगावले समर्थक यांच्या वतीने गोरेगाव येथील राजमाता जिजाऊ मैदानावर तेरा एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला असल्याची माहिती कुणबी समाजाच्या वतीनं पत्रकार परिषदेत शिवसेना संपर्क प्रमुख अरुण साळके यांनी दिली. यावेळी नामदार गोगावले यांच्यासह त्यांच्या मातोश्री श्रीमती विठाबाई मारुती गोगावले, माजी जिल्हा परिषद सदस्या सुषमा गोगावले, युवा सेना राज्य कोर कमिटी सदस्य विकास गोगावले, साधना गोगावले, कोमल गोगावले मोरे, शीतल गोगावले कदम यांचाही सत्कार करण्यात येणार आहे.
तेरा एप्रिलला सायंकाळी पाच वाजता माननीय नामदार भरतशेठ गोगावले यांचा जाहीर सत्कार महाड विधानसभा मतदारसंघातील तमाम कुणबी बांधवांच्या तर्फे आम्ही आयोजित केलेला आहे. कारण भरतशेठ या मतदारसंघामध्ये चौथ्यांदा आमदार निवडून आले. खरं म्हणजे ह्या मतदारसंघाचा त्यांनी एक इतिहास केलेला आहे. आतापर्यंत चौथ्यांदा कोणी आमदार निवडून आला नव्हता आणि निवडून आलेच आणि त्यानंतर आल्यानंतर पहिल्यांदाच कॅबिनेट मंत्रीपदाचा दर्जा त्यांना मिळाला, कॅबिनेट मंत्रीपद त्यांना मिळालं. महाडच्या इतिहासामध्ये असं कुठलाही आमदार झाला नाही की ज्याला डायरेक्ट कॅबिनेट मंत्रीपद मिळालं आहे. हे दोन्ही इतिहास त्यांच्या नावे नोंदवले गेले. आणि दुसरं गोष्ट म्हणजे भरतशेठ यांनी या मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षात विक्रमी कामं केलेली आहेत. साधारण साडेचार ते पाच हजार कोटीची कामं गेल्या पंचवार्षिक पाच वर्षामध्ये त्यांनी पूर्ण केली आहेत.
प्रत्येक गाव, वाडी, खेड्यामध्ये लोकांच्या मागणीप्रमाणे पूर्ण विकास कामं त्यांनी केलेली आहेत. आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये आमचा कुणबी समाज पा साठ ते पासष्ट टक्केच्या प्रमाणामध्ये आहे आणि या कुणबी समाजावर सुद्धा भरत शेट्टी हे कुटुंबाच्या नात्याप्रमाणे प्रेम करून प्रत्येक कुणबी समाजाच्या गाव वाड्यामध्ये विकास कामं करून कुणबी समाजाच्या प्रत्येक कुटुंबामध्ये एक कुटुंबाचा प्रमुख म्हणून त्यांनी काम केले. आणि खरं म्हणजे कुणबी समाजाने ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या मताधिक्याने भरत शेठला मतदान केलं आहे आणि म्हणूनच भरत शेठ मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून आले. त्यामुळे साहजिकच कुणबी समाज बांधवांची सगळ्यांची इच्छा होती की भरत शेठचा आपण नागरी सत्कार करायचा आणि ती वेळ आता आली आहे.
रायगड जिल्ह्यातल्या पेण अलिबाग रस्त्यावर वाहतूक कोंडी झाल्यानं लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. खड्डे आणि अपुरे रस्ते यामुळे ही कोंडी झाली होती. विशेषतः सुट्ट्या आणि गणेशोत्सवासारख्या काळात कोकणात जाणाऱ्यांची संख्या वाढल्यानं वाहतूक कोंडी अधिक होत असते. मात्र आता लागोपाठ सुट्ट्या आल्यानं पर्यटक आणि चाकरमानी बाहेर पडल्यात. त्यामुळे पेण अलिबाग रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू झाली आहे. ट्रॅफिक जाममुळे चांगलाच खोळंबा झाला. विशेष म्हणजे वाहतूक नियंत्रण करण्यासाठी कोठेही वाहतूक पोलीस दिसून आले नाहीत. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे खासदार narayan rane यांच्या वाढदिवसानिमित्त करंजाडी येथे भव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या रोमांचक कार्यक्रमाचे उद्घाटन स्वतः खासदार narayan rane यांनी फीत कापून केले. यावेळी व्यासपीठावर राज्याचे मत्स्य व्यवसाय मंत्री तथा आमदार nitesh rane आणि आमदार निलेश राणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या बैलगाडी शर्यतीत रत्नागिरी जिल्ह्याभरातील तब्बल एकशे दहा स्पर्धकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला होता. पारंपरिक वेशभूषेत सजलेल्या बैलांच्या आणि त्यांच्या मालकांच्या उत्साहानं परिसरातील वातावरण भारून गेलं होतं. ही चित्तथरारक स्पर्धा पाहण्यासाठी जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून हजारो नागरिकांनी करंजाडी येथे मोठी गर्दी केली होती. बैलगाड्यांच्या धावण्याने आणि नागरिकांच्या जल्लोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. अनेक नागरिकांनी पारंपरिक वाद्य वाजवून स्पर्धकांना प्रोत्साहित केले. या स्पर्धेमुळे ग्रामीण भागातील लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं होतं. खासदार narayan rane यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेली ही बैलगाडी शर्यत यशस्वीपणे पार पाडली आणि उपस्थित नागरिकांनी या अनोख्या कार्यक्रमाचा आनंद घेतला.
हा सावंत दूरचा माणूस आहे, त्यांनी शर्यतच का ठेवली माझ्या वाढदिवसाला? अहो मी त्र्याहत्तर वर्ष धावून झालं माझे, पण मला बोध घेण्याचं नाही, बोध तुमच्यासाठी घ्यावा तुम्हाला की तुम्ही म्हणा आणि यशस्वी व्हा, हे त्याला म्हणायचं. चांगलं आहे, कोणी त्यांनी हे केलेलं आहे, मी त्यांना शुभेच्छा देतो. तुम्ही उन्हात उभे आहात, तुम्हाला उन्हाचा त्रास नको आहे, तुम्हाला असं तापवायचं नाही, विचाराने तापवायचं.
सर्वसामान्य गरजू लोकांना कर्ज देणाऱ्या मायक्रो फायनान्स कंपन्यांकडून वसुलीसाठी चुकीच्या पद्धतीनं लोकांना छळलं जात आहे. आता सायंकाळी सहा नंतर कोणी वसुलीला गेलं तर त्यांच्यावर थेट गुन्हा दाखल करण्याच्या सूचना राज्याचे उद्योगमंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिल्या. कर्ज घेतल्यानंतर फायनान्स कंपनीकडून फसवणूक केली जात असल्याचा आरोप बचत गटाच्या महिला प्रतिनिधींनी केला आहे.
कर्ज घेतलं, आम्हाला गरज होती म्हणून आम्ही कर्ज घेतलं. आम्हाला कर्ज घेत कर्ज घेताना काय सांगितलं की दोन टक्के ते तीन टक्क्याने तुम्हाला आम्ही कर्ज देतो म्हणून आम्ही कर्ज घेतलं. कर्जानंतर आम्ही एक कर्ज फेडलं, त्यावेळी आमची कॅपॅसिटी चांगली होती म्हणून आम्ही कर्ज फेडलं. दुसरं कर्ज आम्हाला परत तुमचं कर्ज आलं आहे म्हणून आम्हाला परत बोलवण्यात आलं आणि ते आम्ही घेतलं. घेतल्यानंतर एक दोन तीन बँकेतून फायनान्समधून आम्ही कर्ज घेतलं. घेतल्यानंतर काही दिवसांनी आमची परिस्थिती अशी याची आली, दारातून बसायचे बारा बारा वाजेपर्यंत, देताय की नाही ते सांगा, आम्ही उठणार नाही, आम्हाला कर्ज पाहिजेच, हप्ता लावायलाच पाहिजे, नाहीतर ग्रुपची माणसं जवळ करा असं सांगून आम्हाला भीती दाखवायची. नंतर आम्ही कानातलं नाकातलं इतर काय असेल नसेल ते ठेवायचं आणि कर्जाचे रक्कम लावायची. नंतर काही दिवसाने आमची अशी परिस्थिती आली की दागिने नाही राहिला, काय नाही राहिला. नंतर आम्ही काही दिवसाने व्याजाने कर्ज काढलं, दहा टक्केने पंधरा टक्केने दे बाबा, पंचवीस टक्केने असलं तर दे चालेल, आम्हाला गरज आहे दे, असं म्हणून आम्ही ते कर्ज काढून आज आमचा इथपर्यंत आता पायापर्यंत कमरेपर्यंत आलं आणि गळ्यापर्यंत आल्यावर आम्हाला असं वाटलं की आपल्याला जीवन नको आहे, आपण कुठेतरी जाऊन मुलांना घेऊन जीव द्यायचा, आपल्याला ह्या कर्जातून मुक्त असं होणार नाही आपण, अशी आमची परिस्थिती आली. आणि आता चोवीस ते पंचवीस टक्क्याने त्यांनी व्याज लावलेलं आहे आम्हाला.
त्याचा भरपूरच अनुभव वाईट आला. आम्ही रेग्युलर भरणार म्हणजे जेव्हापासून चालू झालं ना तेव्हापासून आम्ही मेंबर रेग्युलर पैसे भरत होतो. आमच्यातलं एक मेंबर भोळे म्हणून होती, तिचा चार पाच महिने हप्ता नव्हता, म्हणजे चार पाच आठवडे असा हप्ता नव्हता. तो आम्ही सगळ्या मेंबरनी काढून भरला आणि तिला जेव्हा बरं नव्हतं तेव्हा भरपूरच मग आम्ही महिलांनी ठरवलं आणि आम्ही तिचा हप्ता का काढून भरायचा. पण ते ग्रामीण कोटाचे सर ऐकायला तयार नाही की तुम्ही आत्ताच्या आत्ता भराच असं सांगायला लागले. मग आम्ही त्यांना म्हटलेलं की आम्ही काय एकसारख्या काढून भरू शकत नाही, आमचाच आमचाच हप्ता भरताना आम्हाला म्हणजे मुश्किल आहे, कष्ट करणार त्यानंतर. पण ते ऐकायला तयार नाही, म्हणून आम्ही त्या महिलेच्या घरी गेलो. पण आम्हाला पाठवण्यात आलं त्या सरांनी की तुम्ही काही करून आम्हा ग्रुपने जाऊन तिच्या घरून हप्ता आणा, म्हणून आम्ही गेलो. भरपूर महिला गेलो, म्हणजे वीस एक तरी महिला आम्ही गेलो. पण त्या महिलेच्या दारात गेल्यावर त्यांच्या दिरांकडून सुद्धा आमच्यावर अत्याचार झाला की आमच्या दारात यायचं नाही, हे नाही. मग ह्या वेळेला हे सर हप्ता नसले तर जात सुद्धा नाही, त्या महिलेच्या घरीही आम्हाला पाठवलं.
अठरा एप्रिल रोजी दिवाणखवटी येथील श्री सोमजाई देवीच्या यात्रेला अंबईगावची श्री देवी भैरी कोटेश्वरी पालखी भेटीला दरवर्षीप्रमाणे वाजत गाजत जाणार आहे. यावेळी गावातील सर्व भाविकांनी या यात्रेत सहभागी होण्याची विनंती भैरी कोटेश्वरी देवस्थानाचे अध्यक्ष संतोष सकपाळ, विश्वस्त नामदेव दयाळकर, विश्वस्त संतोष सुतार, थलेश्री बाळाराम सकपाळ, थलेश्री कृष्णा सपकाळ, महादेव सकपाळ, सचिन उर्फ बबलू सकपाळ आदींनी केलं आहे.
आमची यात्रा आहे अठरा एकोणीसला, त्यासाठी आपल्या आंबेगावची पालखी जाणार आहे. तर त्यासाठी गाव चतुर्सीमा वाडीकोंडातील सगळे भाविक जाणार आहेत. त्यातून अजून कोणी सगळ्या मुंबई पुणे ठाणा मंडळ त्यांनी सुद्धा येण्याची कृपा करावी. हौसमोजाचा प्रश्न आहे, हौसन आनंदात आपली यात्रेसाठी बाय देवी भैरी कोटेश्वरी ही पालखी जाणार आहे.
वर्षीप्रमाणे ह्याही वर्षी खवटी गावची सुपारी आल्यामुळे आमच्या सर्व गावातील मानकरी ठलेश्री यांनी निर्णय घेतलेला आहे आणि गावकऱ्यांनी निर्णय घेतलेला आहे की आपली पालखी खवटी ह्या मुक्कामी त्यांच्या देवीच्या भेटीला जाणार आहे.
तेव्हा सर्वांनी सहभागी व्हा.
सर्वांना ह्या आपल्या देवस्थानच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांनी सहभागी व्हावा त्या.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा आयोजित पनवेल तालुका यांच्या विद्यमाने प्रथम वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. हा सोहळा रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी अकरा वाजता पनवेल येथील बळवंत वासुदेव फडके सभागृहात संपन्न होणार आहे. पत्रकारिता, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, उद्योजक, कला, क्रीडा आणि इतर क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. रायगड जिल्ह्यासह पेण तालुक्यातील सात रत्नांना त्यांच्या उल्लेखनीय कामाबद्दल मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. यामध्ये पेण एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश नेने यांना शैक्षणिक क्षेत्रात आदर्श शिक्षण तज्ज्ञ पुरस्कार, डॉक्टर किशोर देशमुख यांना सी एफ आय संस्थेच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील पुरस्कार, अपघातग्रस्तांचे मदतगार कल्पेश ठाकूर यांना समाजसेवेसाठी देवदूत पुरस्कार, तर अनिल खामकर यांना महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा शेतकरी संघटना पुरस्कार, सचिन शिंगृत यांना राष्ट्रीय खेळरत्न पुरस्कार, तर डॉक्टर संजय सोनावणे यांना उद्योग क्षेत्रात उद्योगराज पुरस्कार, तसेच डॉक्टर देविदास बामणे यांना राज्य शिक्षक पुरस्कार. या पेण तालुक्याच्या सात रत्नांना त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई रायगड जिल्हा पुरस्काराने त्यांचा सन्मान करण्यात येणार आहे. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.